कुरकुरीत खस्ता समोसे करून खायची ना हे मजा थोडी वेगळीच असते बरं. तर गाड्यावर भेटतात ना तसेच कुरकुरीत खस्ता मस्त असे क्रंची समोसे जर तुम्हाला करायचे असतील ना, तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा है ना. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये ना समोसे पॅक करायच्या ना अशा मी दोन पद्धती सांगितल्या बरं. एकदम ट्रिक्स ना जबरदस्त आहेत. तुम्ही ना व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. जे बी नवीन बिगनर्स असतात ना लेडीज, तर त्यांच्यासाठी तर हा व्हिडिओ ना एक नंबर हेल्पफुल राहणार आहे बरं. तर बघू शकता मित्रांनो, काय मस्त असा कुरुम कुरुम मस्त आवाज येऊ राहिला ना. असा समोसा फोडल्यानंतर असा खुसकून असा आवाज आला पाहिजे आहे ना, तर तर म्हणावं समोसे आहे ना. तर मित्रांनो, हे समोसे ना संध्याकाळपर्यंत बी असे क्रंची राहिले होते ना, एक नंबर, बिलकुल असे वातड झाले नाही, काहीच नाही. तर मित्रांनो, तुमचे बी समोसे संध्याकाळपर्यंत असे मस्त क्रंची खस्ता जर राहायचे असतील ना, तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशा काही ट्रिक्स मी सांगितल्या ना, ते फॉलो जर तुम्ही केला ना, तर तुमचे समोसे बी असे मस्त खस्ता राहतील. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे ना मी मस्त 250 ग्रॅम हा मैदा घेतला. मैदा मस्त गाळून घ्यायचा. गाळून घेतल्यानंतर आहे ना 2 वाटी सहज हा मैदा आहे बरं. मोजमापीसाठी ना तुम्ही एखादी वाटी घेऊ शकता. इथं 2 ते 3 वाटी तुम्ही मैदा घेऊ शकता आहे ना, जेवढे तुम्हाला समोसे करायचे तेवढे आहे ना. तर मी चवीनुसार मस्त मीठ घातलं. 1 चमच मस्त ओवा घ्यायचा आणि तो मस्त हातावर आहे ना असा चोडून घ्यायचा. तो ओवा पण टाकून घ्यायचा आहे ना. तर आता काय करायचं ना, हे 4 चमच मी तेल घेतलं. आता हे तेल ना मस्त मैद्यात टाकून देऊन मस्त हा मैदा ना मस्त तेलातनी एकजीव करून असा मस्त मिक्स करून घेऊ आहे ना. तर मित्रांनो, हा मैदा ना मस्त असा हातानं मस्त चुरून घ्यायचा बरं, ताकी मैद्याच्या कणाकणाला हे मस्त तेल लागलं पाहिजे आहे ना. जोपर्यंत या मैद्याची अशी मूठ बांधता येत नाही ना, तोपर्यंत हा मैदा मस्त आपल्याला चुरून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त मूठ तयार झाली आणि थोडं थोडं पाणी टाकून ना मस्त हा मैद्याचा आटा मस्त हा लावून घेऊ. तर मित्रांनो, इथे ना मस्त हा आटा ना जास्त पतला करायची गरज नाही आहे, है ना. जास्त घट्टच ठेवावा लागते बरं हा आटा, मस्त घट्ट असा चुरून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता मस्त हा घट्ट आटा ना मस्त चुरून घेतला. तर मित्रांनो, समोसे आहे ना संध्याकाळपर्यंत मस्त खस्ता कुरकुरीत जर राहायचे असतील ना, तर काय करावं लागते माहिती आहे का? लक्ष देऊन ऐका. जी इथं ना मी 250 ग्रॅम हा मैदा घेतला, तर 250 ग्रॅम मैद्यासाठी मी इथं 30 ग्रॅम हे तेल घेतलं आहे ना. तर तुम्ही चमचनुसार जर म्हणसाल ना, तर मी इथं ना 4 चमच समजा हे तेल घेतलं. तर मित्रांनो, आटा आता लावून घेतला. तर आता या आट्याला ना मस्त 15 ते 20 मिनिट समजा मस्त रेस्ट करू देऊ आहे ना. तर चला आता मस्त स्टफिंगसाठी मसाला तयार करू. तर इथं ना मस्त 2 चमच मी साबूत धने घेतले आणि धने ना मस्त आपल्याला असे लगडून घ्यायचे आहेत बरं खलबत्त्यात. तर हे धने मस्त बघू शकता, मस्त एकाचे असे 2 धने मस्त असे फोडून झाले. तर 1 चमच मी इथं जिरं घेतलं, जिरं बी मस्त असं लगडून घ्यायचं आणि 1 चमच मी सोप घेतला, सोप बी मस्त लगडून घ्यायचा. तर धने हे मस्त कच्चे घ्यायचे बरं. धने जेवढे कच्चे घेतले ना आणखीन त्याचा फ्लेवर जास्त येते स्टफिंगमध्ये आहे ना.
तर आता काय करायचं, मस्त आपण स्टफिंग मस्त तयार करून घेऊ, मस्त तडका मारून घेऊ. तर इथं ना मी 3 ते 4 चमच मस्त तेल टाकलं. तेल मस्त गरम झाल्यानंतर मस्त शेंगदाणे ते बी टाकले. तुम्ही शेंगदाणे टाकू शकता, तुम्ही मटर बी टाकू शकता है ना, हिरवे मटर बी तुम्ही टाकू शकता. तर मित्रांनो इथे ना मस्त मी हे ओल्या मिरच्या आहेत बरं हिरव्या, पण ते लाल झाल्या तर ते मस्त कट करून घेतल्या आणि 1 चमच मस्त जिरं टाकलं. ते बी मस्त जिरं असं तडतडू लागलं म्हणजे मग मोहरी टाकली. मोहरी बी मस्त तडतडू द्यायची, मस्त तडका मारून घ्यायचा आहे ना. तर आता काय करायचं, कढीपत्ता जो सुकलेला कढीपत्ता आहे ना तो तुम्ही टाका, एक नंबर अशी स्मेल येते बरं. तुम्ही ओला असला तर ओला टाकू शकता, पण जो सुकलेला असते ना वाळलेला तो टाकला ना जबरदस्त स्मेल येते. तर 1 चमच मस्त हळद टाकली, 2 चमच मस्त लाल तिखट टाकलं, 1 चमच मस्त चवीनुसार मीठ घातलं आणि हा मी एक काळा मसाला वापरला आहे ना, एक नंबर लागते हा काळा मसाला टाकला की मस्त मिक्स करून घ्यायचं तडका. तर आता काय केलं मी इथं ना तीन समजा आलू मी मस्त इथं उकडले, आलू मस्त उकडून घेतले, मस्त कुचकरून घेतले मस्त आलू असे बारीक करून. आणि जास्त बारीक नाही करायची बरं, स्टफिंग आहे ना जास्त बारीक ना चांगली वाटत नाही. स्टफिंगमध्ये ना असे थोडे असे मस्त हे आलू ना असे राहिले म्हणजे ना स्टफिंग एक नंबर लागते आहे ना. तर तुम्ही बघू शकता हे असे काहीतरी म्हणजे आलू ठेवले मी, जास्त चुरून काही घेतले नाही. तर वरून मस्त हिरवागार मस्त धनिया टाकून घ्यायचा. धनिया जास्त टाकायचा, धनिया जर जास्त टाकला ना तर मस्त हे आपली स्टफिंग ना जबरदस्त होते. तर आता स्टफिंग थंडी होईपर्यंत मस्त समोस्याची पापडी मस्त लाटून घेऊ. तर बघू शकता मस्त 15-20 मिनिट झाले, मस्त हा आटा ना मैदा मस्त सेट झाला. तर आता मस्त याचे 2 भाग करून घेऊ आणि छोटे छोटे मस्त गोळे ना मस्त एकसारखे गोळे असे तयार करून घेऊ है ना. तर अशा मस्त लोडी करून घ्यायची, एकसारखे समोसे आले पाहिजे म्हणून है ना. तर अशी लोडी जर केली ना आणि याचे छोटे छोटे तुकडे जर तुम्ही मस्त कट करून घेतले ना तर आपले समोसे लहान मोठे होतच नाहीत बरं, एकदम सेम आकाराचे आपले समोसे तयार होतात. तर समोसे ना एकसारखे सेम आकाराचे असले ना तरच चांगले दिसतात बरं. म्हणून त्यासाठी ना असे मस्त हे छोटे छोटे पेढे तुम्ही करून घेऊ शकता ना. मस्त एक नंबर ट्रिक आहे बरं, एकसारखे मस्त असे समोसे तुमचे तयार होतात. तर आता काय करायचं, समोसे हे भरताना आहे ना लय प्रॉब्लेम येतात की समोसे कसे भरायचे, कसे लॉक करायचे आहे ना. तर त्यासाठी ना माझ्याजवळ ना खतरनाक मस्त अशी ट्रिक आहे बरं, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर पहिली ट्रिक सांगतो मी तुम्हाला आहे ना, आणि दुसरी याच्यापेक्षा बी इझी आहे. तर असा मस्त पेढा तयार करून घ्यायचा, मस्त मैदा टाकून घ्यायचा आणि ओव्हल शेपमध्ये आपल्याला ना हे पुरी मस्त लाटून घ्यायची आहे बरं. तर मित्रांनो आता दुसरी जे ट्रिक आहे ना ते एवढी जबरदस्त आहे ना की म्हणजे 10-12 वर्षाची पोरगी सुद्धा समजा समोसे मस्त पॅक करू शकते बरं, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा लागते. तर अशी मस्त ओव्हल शेपमध्ये आपल्याला ना मस्त हे पुरी लाटून घ्यायची आणि मस्त असे दोन भाग कट करून घ्यायचे बरं आहे ना. आणि पतलीच ठेवा लागते, जास्त पतली नाही, जास्त जाडी नाही, अशी मस्त मीडियम साईजमध्ये आपल्याला हे पुरी लाटून घ्यायची. तर हे जे किनार दिसते ना, या किनारला मस्त पाणी लावून घ्यायचं. लक्ष देऊन पहा बरं आहे ना, असं मस्त पाणी लावून घ्यायचं. आणि पाणी लावल्यानंतर काय करायचं, हे एक ट्रिक आहे बरं. पाणी लावून घेतल्यानंतर हे जे आपले जे जॉईंट आहेत ना, हे एक साईडचे, तर हे साईडचे जॉईंट मस्त असे लॉक करून घ्यायचे. झालं, हे पहिली ट्रिक. पण जे सेकंड ट्रिक सांगतो ना मी तुम्हाला, ते एक नंबर इझी आहे बरं. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं लागते तुम्हाला. तर असं मस्त लॉक करून घ्यायचं, तुम्ही बघू शकता मस्त लॉक करून घ्या. आतून बी मस्त तुम्ही असं प्रेस करून घ्या, ताकी हे जे कॉर्नर आहेत ना ते मस्त चिटकून जातील. तर असे लॉक केल्यानंतर आता आपण याच्यामध्ये मस्त स्टफिंग भरून घेऊ. तर जास्त स्टफिंग भरायची नाही, म्हणजे अशी ओव्हरफुल भरायची नाही बरं. तर बघू शकता मस्त 2 चमच मी इथं स्टफिंग भरली. तर आता काय करायचं, जे हे कॉर्नर आहेत की नाही, या कॉर्नरले आहे ना इथं मस्त एक घडी करून घ्यायची समोश्याच्या बॅक साईडले, कारण फ्रंट साईडले तर आपण समोसा पहिले लॉक केला आहे ना. तर आता काय करायचं, हे घडी केल्यानंतर ना असं मस्त पाणी लावून घ्यायचं समोश्याला. मस्त पाणी लावल्यानंतर आहे की नाही, मग पॅक कसा करायचा आहे ना, जे फ्रंटवाली साईड आहे ना, जे आपण पहिले लॉक केली होती, तर ते साईड आणि जे आपण घडी केली होती बॅक साईड, हे पहिले आपल्याला लॉक करून घ्यायचे. बघू शकता अशी लॉक करून घ्यायची आहे ना फ्रंट साईड आणि बॅक साईड. आणि मग असा धीरे धीरे करून हा मस्त समोसा ना आपल्याला पॅक करून घ्यायचा आणि थोडासा दाबून घ्यायचा, ताकी हे ओपन नाही झालं पाहिजे तळताना आहे ना. तर बघू शकता मस्त आपला हा समोसा पॅक झाला. तर मित्रांनो हे झाली पहिली ट्रिक. तर दुसरी ट्रिक आहे ना याच्यापेक्षा बी इझी आहे बरं, तर ते तुम्ही पहा बरं नक्की. तर बघू शकता असा मस्त समोसा आपल्याला ठेवून द्यायचा मस्त एखाद्या डिशमध्ये. तर आता काय करायचं, त्याच सेम आकाराची मस्त मी ओव्हल शेपमध्ये मस्त अशी पुरी तयार करून घेतली आणि मस्त 2 भागमध्ये मस्त अशी कट करून घेतली. तर आता काय करायचं तुम्ही बघा आहे ना, लक्ष देऊन पहा बरं, तुम्ही म्हणसाल काय जबरदस्त ट्रिक आहे त्या बाईजवळ. तर हे कॉर्नरवर आपल्याला मस्त पाणी लावून घ्यायचं, एक साईडले मस्त पाणी लावून घ्या. आणि पाणी लावून घेतल्यानंतर ना काय सांगतो मी पुढे, फक्त पहा ना, जबरदस्त ट्रिक आहे. पाणी लावून घेतल्यानंतर आपला अंगठा आहे ना, तो अंगठा ठेवून मस्त आपल्याला हे पुरी पॅक करून घ्यायची आहे. तर पहा आता मी कशी ट्रिक करतो आहे ना. तर हे पुरी आहे, या पुरीवर काय करायचं, हा आपला असा सरळ अंगठा ठेवून द्यायचा आहे ना. हा अंगठा सरळ करून ठेवला ना, तर या पुरीचा एक जो दुसरा कॉर्नर असते ना, ते साईड ना मस्त आपल्या या पहिल्या साईडवर अशी लॉक करून द्यायची. तुम्ही बघू शकता, हे बघा पहिले मी साईडला इकडे लॉक करून घेतलं, मग असं लॉक करत करत मी इथं टोकावर लॉक करून घेतलं. तर तुम्ही बघू शकता एक नंबर हे ट्रिक आहे बरं, एकदम इझी बिलकुल. अशी ट्रिक ना तुम्हाला YouTubeवर कोणीच सांगितलं नशीन आहे ना. तर अशी ट्रिक तुम्ही करा, तुमचा समोसा भरायला ना तुम्हाला काहीच वेळ लागणार नाही आहे ना. तर हे पहा बघू शकता अशी मस्त टोपी तयार करून घ्यायची आपल्याला. घेतल्यानंतर आतून बी मस्त प्रेस करून घ्यायचं असं मस्त प्रेस केल्यानंतर मस्त जे काही स्टफिंग वगैरे आहे ते तुम्ही भरून घ्या. तर मस्त असं लॉक करून घेतलं तर एकदम इझी ट्रिक आहे बरं हे. काहीच नाही, फक्त आपला हा अंगठा असा या पुरीवर ठेवून द्यायचा आणि त्या अंगठ्याच्या वरूनच मस्त प्रेस करून घ्यायचं. तर मित्रांनो, अशी मस्त स्टफिंग मस्त भरून घ्यायची आहे. जास्त दाबू दाबू स्टफिंग काही भरायची गरज नाही आहे ना. ओव्हरफुल नाही झाली पाहिजे फक्त ना. ओव्हरफुल जर झाली ना मग आपल्याला ना लॉक करायसाठी थोडीशी दिक्कत येते, आपला समोसा बी फुटू शकते. तर त्यासाठी ना कमीच हे स्टफिंग तुम्ही भरा. तर आता अशी स्टफिंग भरली तर आता परत मस्त असं पाणी लावून घ्यायचं, मस्त एक काठाले पाणी लावून घ्यायचं. नंतर जे पहिले मी सांगितलं बिलकुल तसंच करायचं. तर हे जे फ्रंट साईड आहे ना, या फ्रंट साईडच्याच बॅक साईडले समजा समजा असं समोरासमोर मस्त एक घडी करून घ्यायची. घडी केल्यानंतर मस्त हा समोसा लॉक करून घ्यायचा. तर बघू शकता काय मस्त जबरदस्त समोशाचा शेप आला ना, एक नंबर. तर असे समोसे करून घेतले सगळे. बघू शकता मस्त 12 समोसे झाले आपले तयार. तर आता मस्त तेल गरम करू आणि तेलातनी मस्त हे समोसे मस्त फ्राय करून घेऊ. मस्त तेल गरम झालं, जास्त गरम बी नाही जास्त नॉर्मल बी नाही आहे ना. तर असं मस्त व्यवस्थित असं तेल गरम करून घ्यायचं आणि एक एक समोसे टाकून मस्त आपल्याला समोसे तळून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो, मस्त समोसे घेतले टाकून 1 मिनिट तर मस्त त्याले अल्टीपल्टी काही करायचं नाही आहे ना. एका मिनिटानंतर मस्त अल्टीपल्टी करून समोसे मस्त खुसखुशीत कुरकुरीत असे मस्त समोसे मस्त तळून घ्यायचे. तर मित्रांनो बघू शकता असा आपल्या समोशाचा कलर मस्त थोडासा असा गोल्डन गोल्डन झाला. तर आता हे समोसे मस्त काढून घेऊ एका मोठ्या झाऱ्यामध्ये, ताकी जे बी एक्स्ट्रा ऑइल असते ना ते एका प्लेटमध्ये निघून जाते. तर आता असं करून ना सगळे मस्त समोसे आपल्याला तळून घ्यायचे. तर एक खट्टे मी सगळे समोसे टाकून घेतले आणि मस्त तळून घेतले आता आहे ना. तर मित्रांनो समोशाचा कलर मस्त चेंज झाला, मस्त गोल्डन गोल्डन झाला, खरपूस असा आहे ना. तर मस्त हे सगळे समोसे एका मस्त मोठ्या झाऱ्यात काढून घेऊ चाळणीतनी. आणि बघू शकता मस्त समोसे आपले झाले तयार. तर मित्रांनो बघू शकता काय जबरदस्त समोसे झाले आहे ना. तर मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना, व्हिडिओला लाईक जरूर करा बरं आहे ना. जबरदस्त ट्रिक सोबत ना हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, एकदम खतरनाक आहे ना. म्हणून म्हणते मित्रांनो, अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी ना चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन जरूर दाबा, ताकी जे व्हिडिओ मी टाकीन ना ते तुमच्या मोबाईलमध्ये लवकरात लवकर येऊन जातील. तर बघू शकता मित्रांनो, जबरदस्त असे खस्ता आपले समोसे तयार झाले आणि काय जबरदस्त लागत होते ना, काय टेस्ट झाली होती ना, एक नंबर भारी अशी टेस्ट झाली होती मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि स्टफिंग बी एक नंबर टेस्टी झाली होती. तर मित्रांनो बघू शकता काय मस्त असा कुरकुरीत असा मस्त खस्ता असा आवाज येऊ राहिला समोशाचा आहे ना. फोडून बी पाहिला ना तर एक नंबर असा खस्त्यासारखा हा आवाज येते. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. तोंडाले पाणी तर सुटलंच असेल ना आता, तर घ्या मग खाऊन मस्त समोसा आहे. बाय बाय मित्रांनो, भेटू.